रत्नागिरी खून प्रकरण, प्रेम प्रकरणातून मामानेच केला भाच्याचा खून. रत्नागिरी शहरातील मिरकरवाडा खडक मोहल्ला येथे एका मोबाईल शॉपीच्या फर्निचरचे काम सुरू असताना कामगारांमध्ये झालेल्या वादामुळे एका तरुणाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत एकाचा जागीच मृत्यू झाला असून प्रेम प्रकरणातून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात तणावाचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिरकरवाडा येथील खडक मोहल्ला परिसरात एका नव्याने सुरू होणाऱ्या मोबाईल दुकानाचे फर्निचरचे काम गोरखपूर येथील 4 कामगार करत होते. या कामगारांमध्ये प्रिन्स सहानी आणि त्याचा चुलत मामा यांचा समावेश होता. त्यांच्यात गावातील एका मुलीच्या प्रेमप्रकरणावरून वाद सुरू होता. हा वाद इतका विकोपाला गेला की रागाच्या भरात मामाने सुतार कामासाठी वापरण्यात येणारे धारदार हत्यार आरी भाच्याच्या छातीत खुपसले. या वर्मी घावामुळे प्रिन्सचा जागीच मृत्यू झाला.
सध्या 3 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. हे प्रिन्स निषाद ज्याचा खून झाला आणि इतर 3 हे गोरखपूर उत्तर प्रदेशचे राहणारे आहेत आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.
ज्याने मारलं आणि जो मयत झाला त्याचा काय नातं आहे का असं?
जो मयत आहे प्रिन्स निषाद, त्याचा नीरज निषाद हा एक व्यक्ती, त्या तिघ जे आम्ही ताब्यात घेतलेले त्याचा हा मामा होता आणि पुढील तपास पोलीस करत आहे.
काय नेमकं कारण आहे खुनाचं?
आरोपींची नावं?
आरोपींचे नाव नीरज निषाद, अनुज चौरसिया आणि रविकुमार भारती या तिघ आरोपींचे नाव आहेत आणि टोटल सकल तपास झाल्यावर पोलीस यावर जो काय निर्णय घेतील.
कारण काय मारण्याचं?
आरोपी एक आहे की तीन आहेत? मूळ आरोपी एक आहे की तीन आहेत?
आम्ही तिघा जणांना या खुनाच्या संदर्भात आम्ही ताब्यात घेतलेला आहे, पुढचा तपास करत आहोत.
मारण्याचं कारण काय असेल?
मारण्याचे कारण सध्या जे कारण समोर येत आहे की प्रिन्स निषाद त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलायचा फोनवर आणि त्या बोलण्याच्या वादावरून हा मर्डर झाला असावा असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे.
थोडं प्रेम प्रकरणाचं त्याला हे आहे का थोडासा कारणचा?
तो अँगल सध्या तरी दिसून येतो आहे. पुढे आम्ही तपास करून अजून माहिती घेऊ.
पोलिसांना कळल्यानंतर लगेच 15 ते 20 मिनिटातच आरोपींना अटक करण्यात आली.
निश्चितपणे आमची पूर्ण Ratnagiri Police दलाची टीम, सिटी पोलीस टीम, आपली क्राईमची टीम तात्काळ रवाना झाले होते आणि आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. पुढचा तपास करू आणि जी काही पूर्ण माहिती आहे ती निष्पन्न झाल्यावर आपल्यापर्यंत पोहोचू.
कारण किती दिवस तिथे काम चालू होतं आणि एकंदरीत कधी आले होते सर? काय प्राथमिक तपासात?
जी प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे की हे गोरखपूरचे राहणारे आहेत चौघही, जो मयत होता त्याला पकडून, आणि जो रविकुमार भारती जो कॉन्ट्रॅक्टर होता तो फार पूर्वीपासून इथे राहत आहे रत्नागिरीत आणि बाकी लोक हे नुकतेच आलेले होते, अशी प्रथम माहिती आम्हाला दर्शनी माहिती आम्हाला मिळत आहे.
तिघांनी मिळून खून केला की एकानेच केलं?
ती माहिती निष्पन्न झाल्यावर आपल्यावर कळवण्यात येईल.
कोणत्या हत्याराचा वापर केला?
चिझल जे ते कार्पेंटरचे काम करण्यासाठी वापरत होते ते चिझल त्यांनी त्याच्यावर रक्त लागलेलं आहे आणि तपास आम्ही आरोपीकडे पण करू.
आरी.
त्याच्यानंतर जे काय ते निष्पन्न होईल.
किती वाजता झाला प्रकार झाला तुमच्या जवळ?
काय
किती वाजता घटना घडली?
घटना किती वाजता झाली? घटना?
संध्याकाळची वेळ आहे, वेळ आम्ही निश्चित केला बरोबर, संध्याकाळची वेळ झालेली आहे.
आरोपीने काही पळून जाण्याचा प्रयत्न करतोय.
आरोपी पळून जाण्याचा प्रयत्नात होते तेव्हा आम्ही त्यांना पकडलं. Thank you.